नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण उसाला बेणे प्रक्रिया केल्यामुळं काय फायदा होतो याच्याविषयी माहिती सांगणार आहोत. तर आज रमाकांत यादव सर गेली 4 वर्षापासून ऊस असेल, गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, सोयाबीन असेल, अशा विविध पिकांसाठी आपल्या ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजी वापरतात. तर सरांचा यावर्षी 4 एकर ऊसाची लागवड करायला सुरू आहे. त्यातला 1.5 एकर ऊस लागवड करून झालेला आहे आणि आता 2.5 एकर लागवड करणार आहेत. तर ह्या 2.5 एकरला लागवड करण्यासाठी तिकडे त्यांनी बीज प्रक्रिया आपल्या STची केलेली आहे आणि इथेही याला पण करणार आहेत. तर नेमकं ही बीज प्रक्रिया केल्यामुळे, बेणे प्रक्रिया केल्यामुळे काय फरक पडतोय या कांड्यामध्ये, ते आपण सरांकडून माहिती घेणार. तर आपल्या प्रत्यक्ष आपण पाहणार पण आहोत. तर आपण पाहूयात नेमकं जिथे आता आपण काढले आहेत ऊसाचे कांडे, जिकडे या बॅरलमध्ये केलेली बीज प्रक्रिया तिथले कांडे काढलेत आणि हे कांडे आपण इकडे तोडून घेतलेले आहेत. तर नेमकं बघूया आपण याच्यामध्ये काय फरक आहे ते. तर शेतकरी बांधवांनो, हे जे इकडं आहे ऊस ठेवलेला इथे, याला आपण बेणे प्रक्रिया केली असेल, बरोबर आहे? आणि याला केलेलं आहे, म्हणजे आत्ता तोडला आपण तिकडला ऊस. तर हे बेणे प्रक्रिया केल्यामुळे हे बघा, याचे जे कांडे आहेत, सर दाखवा जरा, डोळे फुगून आले आहेत, बरोबर आहे? हे बघा, प्रत्येक ऊसाचे डोळे फुगून आलेले आहेत. आणि इकडं हे बेणे प्रक्रिया आत्ता तोडलेला ऊस आहे आपण, बरोबर आहे?
बरोबर.
याचे डोळे बेणे फुगले आहेत, डोळे फुगलेत का? हे बघा, तुम्ही आपण प्रत्यक्षात पाहू शकतो की ज्या ऊसाला बेणे प्रक्रिया केलेली नाही त्या ऊसाचे डोळे असे आहेत, बरोबर आहे? तर सर, नाव काय सर आपलं?
सुधीर शिवाजी यादव.
तर यादव सर, तुम्हाला आता बेणे प्रक्रिया केलेल्या ऊसामध्ये आणि न केलेल्या ऊसामध्ये काय फरक वाटतो?
फरक आहे.
काय फरक वाटतो?
त्याचे डोळे फुगले, त्याचे डोळे फुगले नाही.
बरं, मग आता हे डोळे फुगल्यामुळं आता जनरली आता हे हिवाळा सुरू आहे, आज तारीख साधारण 6 नोव्हेंबर 2020 आहे, म्हणजे थंडी चालू आहे फुल. आपला ऊस किती दिवसामध्ये उगवून येईल?
15 दिवसात उगून येईल.
आत्ता सध्या हे बेणे प्रक्रिया केल्यानंतर असं तर 21-25 दिवस लागतात, पण आता बेणे प्रक्रिया केल्यामुळं काय फरक पडेल दोन्हीमध्ये?
दोन्हीमध्ये फरक पडेल.
किती 8-10 दिवसाचा फरक पडेल?
पडेल.
समजा जे 21 दिवसामध्ये उगवायचे ते 8-10 दिवसामध्ये उगवून येणार ना?
हो.
आता तुम्ही ह्या उगवून लागवड केली आहे, दिसेल तर आपल्याला 4 दिवसामध्ये आपण परत शूटिंग घेऊया त्याची, बरोबर आहे?
हो.
साधारण 8 ते 10 दिवसामध्ये ऊस उगवून येणार, बरोबर आहे?
येते.
तर इथे अशी बेणी प्रक्रिया केली आहे त्या बॅरेलमध्ये, इथे पूर्ण STचं काय मिश्रण तयार केलेलं आहे.
हो.
आणि हा ऊस जो आहे या ऊसाला पूर्ण आपले ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती करेन की आपण सुद्धा नवीन ऊस लागवड करते वेळेस बेणे प्रक्रिया करावी आणि ऊस लागवड करावी, म्हणजे जेणेकरून ऊसाचा फुटवा चांगला निघेल, ऊस लवकर लवकर उगवून येईल आणि थंडीमध्ये सुद्धा त्याच्यावर ज्या परिणाम होणार ज्या प्रमाणामध्ये तो होणार नाही. धन्यवाद.